जश्ने ईद मिलादुन्नबी निमित्त सुप्रसिद्ध कव्वाल अनिस साबरी यांचा कव्वाली प्रोग्रॅम. आसार मैदान उत्सव समितीच्या वतीनं जश्ने ईद मिलादुन्नबी निमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमांच्या महोत्सवात सुप्रसिद्ध आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कव्वाल अनिस साबरी यांचा भव्य कव्वाली प्रोग्राम होणार आहे. हा कार्यक्रम येत्या 10 सप्टेंबर रोजी सायंकाळी सोलापूर शहरातील आसार मैदान इथं रंगणार असून भाविकांसाठी प्रवेश विनामूल्य ठेवण्यात आला आहे. कव्वालीच्या माध्यमातून इस्लाम धर्माचा शांती, भाईचारा व एकतेचा संदेश जनमानसांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न या कार्यक्रमाद्वारे होणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मिलादुन्नबी निमित्त शहरात नानाविध सजावट, देखावे, जुलूस व धार्मिक सभा आयोजित करण्यात आल्या. या पार्श्वभूमीवर अनिस साबरी यांचा कव्वाली प्रोग्राम हा शहरातील एक प्रमुख आकर्षण ठरणार आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी उत्सव समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या उत्साहानं तयारीत आहेत. शिवसेना संपर्क प्रमुख महेश नाना साठे, शकील मौलवी, अयूब कुरेशी, समी मौलवी, राजू कुरेशी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलं आहे.
आणि विशेषतः त्या ठिकाणी मी शिवसेना पक्षाचा संपर्क प्रमुख लोकसभा या नात्यानं सामीबाई बरोबर आमच्या सैनिक माझे सहकारी त्यांच्याबरोबर आहे आणि सर्वनी मिळून आम्ही हिंदू मुस्लिम या बांधवांनी मिळून हा त्या ठिकाणी उत्सव पार पाडायची भूमिका घेतली. आणि विशेषतः या उत्सवाच्या निमित्तानं गोरगरीब नागरिक गरजू लोकांना अन्नदानाचं वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर धान्याचं वाटप 10 तारखेला होणार आहे, साडी वाटप होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की सोलापूर जिल्ह्यामध्ये आजपर्यंत त्या ठिकाणी असा कार्यक्रम झाला नाही, असे त्या ठिकाणी भारतातील प्रसिद्ध कव्वाल रईस अनिस साबरी हे त्या ठिकाणी कव्वाल म्हणून त्या ठिकाणी 10 तारखेला संध्याकाळी 5 ते 11 वाजेपर्यंत हा कार्यक्रम होणार आहे.
साबरी.
विशेषतः आतापर्यंत या कव्वालनी त्या ठिकाणी फार मोठ्या मोठ्या ठिकाणी कार्यक्रम केलेले आहेत. मग त्या ठिकाणी आपला अजमेरचा दर्गा असेल, नागपूरचा ताजबाबाच्या इथे असेल, मुकेशजी अंबानीच्या घरी देखील त्या ठिकाणी कार्यक्रम घेतला आणि प्यारे खान साहेबांच्या ठिकाणी सुद्धा घेतला. म्हणजे आपण जर युट्यूबवर बघितलं तर एक फार मोठं त्या कव्वालमधलं मोठं नाव असलेलं, अग्रक्रमांकाचं नाव असलेलं हे त्या ठिकाणी कव्वाल आज आपल्याला त्यांची कव्वाली ऐकण्याची पर्वणी आज सर्व या ट्रस्टींच्या माध्यमातून आणि आमच्या विशेषतः सामी मौलवीच्या माध्यमातून आणि त्यांच्या परिवाराच्या माध्यमातून आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला सोलापूरकरांना त्या ठिकाणी याची पर्वणी संधी मिळते आहे. आणि म्हणून पूर्ण समाजातील सर्वच लोकांना की बाबा ह्या संधीचा आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं लाभ घ्यावा असंही देखील मी आव्हान माझ्या पक्षाच्या वतीनं आणि सर्व नबी साहेब पीर दर्गा च्या ट्रस्टच्या आसारा मैदानच्या वतीनं देखील मी त्या ठिकाणी सर्व नागरिकांना करतो. त्याच्यामुळं सामाजिक बांधिलकी जपली पाहिजे या भूमिकेतून हा कार्यक्रम शिवसेनेच्या वतीनं विशेषतः स्वामीजींच्या वतीनं होतोय, याचा मला मनस्वी आनंद वाटतोय आणि याला शुभेच्छा आणि ह्या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांच्या देखील शुभेच्छा सामीबाईच्या पाठीमागे आणि या कार्यक्रमाच्या पाठीमागे उत्सवाच्या दिलेल्या आहेत.
10 सितंबर 2025 को यहाँ पर आसार मैदान पे कवाली का फंक्शन रखा गया है और यहाँ पर हिंदुस्तान के मशहूर कवाल रईस अनीस साबरी, इनका फंक्शन 6 बजे से स्टार्ट होने वाला है. मेरी सभी से ये गुजारिश है कि ज़्यादा से ज़्यादा तादाद में आकर इस कवाली के फंक्शन को अटेंड करें और इस कवाली के फंक्शन में हमको सबसे बड़ा सपोर्ट जो है, ये मेरे पक्ष का, शिवसेना का और हमारे नेते महेश नाना साठे, सिद्धाराम मेत्रे साहब ने मुझे किया. मैं इनका शुक्रगुजार हूँ. इतना ही कहता हूँ कि सब लोग ज़्यादा से ज़्यादा तादाद में कवाली के फंक्शन में आने की कोशिश करें. शुक्रिया.